तुम्ही नोटीस केलं आणि तुम्ही विशेष शाबासकी दिल्यामुळे मी राईटलाच ठेवल, एवढं मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर आश्वासित करतो. ओझर नगर परिषदेच्या स्थापनेमध्ये सिंहाचा वाटा असलेले आमचे मित्र मार्गदर्शक गोकुळजी गीते साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले अनेक मान्यवर आमचे बापूसाहेब गडाख असतील, राजाभाऊ पाटील, ज्यांनी केंद्रीय नेतृत्व, राज्याचं नेतृत्व याच्यावर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, आज ते आमचे मित्र दीपकजी शिरसाट साहेब, दीपकजी शिरसाट साहेब आणि सगळेच अरुणजी सांगळे असतील, त्यांच्या समोर राहुल खडे असतील, दीक्षितचे काही आमचे मित्र असतील. तर दीपकजी, मला पण मान्य आहे, जाहीररित्या मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की केंद्रीय राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दीपकजी सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतला. नक्कीच त्यांना देखील एक कुठेतरी मनात वाटत असेल की यार आपण पक्षांतर करतोय, कुठेतरी त्यांचा स्वभाव मी जो काही ओळखला एक हळवा स्वभाव आहे त्यांचा नक्कीच, परंतु त्यांनी जे काही विश्वास नेतृत्वावर ठेवला आमच्या, मी त्यांचं मोकळ्या मनाने स्वागत करतो आणि आम्ही कधी पण तुमच्या बरोबर कायम राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. बाबूसाहेब जाधव ज्यांनी स्वागत केलं, या ठिकाणी आमचे कौटुंबिक मार्गदर्शक पक्षविरहित जे कायम आमच्या बरोबर असतात ते म्हणजे आमचे नानासाहेबजी बोरस्ते असतील, त्यांचं पण स्वागत. पिंपळगाव नगर परिषद झाली आणि ओझर निवडणुकीमध्ये ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी प्रभारी म्हणून काम केलं ते अनिलजी भालेराव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले रमेशांना घुगे असतील, सगळेच मान्यवर. मी आता सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की अनेकांचं या ठिकाणी मला नाव नाही घेत आहेत, परंतु सगळेच आणि आमचे पराभूत नाही म्हणणार, परंतु ठीक आहे, आता अपयश यशाची पहिली पायरी असते. मी देखील अनेक अपयश बघितले असतील, आमचेही अनेक उमेदवार ओझर असेल, पिंपळगाव असेल, पराभूत झाले, कमी कमी फरकांच्या मताने झाले, पण शेवटी जनतेचा कौल आहे तो आपल्याला मान्य केला पाहिजे. परंतु खऱ्या अर्थाने या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी जो काही पराभूत जरी झाले तरी दोन्ही नगर अध्यक्ष आणि सत्ता आणताना त्यांनी जे काही परिश्रम घेतले हे असे सगळेच उमेदवार, त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी या कारणास्तव करतो की शेवटी अनेक वेळेला मनात एक शल्य असतं की अरे कदाचित ते पण या ठिकाणी आज या खुर्चीवर बसले असतील, परंतु शेवटी जनतेचा निकाल आहे तो आपल्याला मान्य करावा लागतो. परंतु खचून न जाता आपण जोमाने काम करावं एवढीच या ठिकाणी मी त्यांना देखील विनंती करेन. उपस्थित असलेले ओझर असतील, निफाड तालुका असेल, येथून आलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित ओझरकर नागरिक, मित्रांनो, निश्चित एक ओझरची नगर परिषद पहिलीच नगराध्यक्ष नगर परिषदेची निवडणूक होती, त्याच्यामुळे सगळ्यांचं विशेष लक्ष त्याच्याकडे लागणं साहजिक होतं. या इथे निफाड तालुक्यातले अनेक मान्यवर आलेले आहेत. ओझर तसं मी स्वतः या ग्रामपंचायतीमध्ये 2010ला ज्या वेळेला आम्ही पॅनल बनवला त्यावेळेला देखील जनतेने कौल आम्हाला दिला, आम्ही सत्तेत आलो. 2015ला देखील आलो, 2020ला आमची बॉडी आली, ठीक आहे, नगर परिषद झाली, ती बरखास्त झाली, पण त्यावेळेलाही लोकांनी आम्हाला संधी दिली. आणि आज 2025ला नगर परिषदेच्या माध्यमातून जरी नगर परिषदेची पहिली, परंतु गाव शेवटी तेच आहे, शहर शेवटी तेच आहे, चौथ्यांदा या ठिकाणी त्यांनी आम्हाला काम करायला दिलं. आमच्या या सगळ्यामध्ये मार्गदर्शक आमचे वडील तर आता नाही राहिले, परंतु माई आणि आमचा अनेक वेळाला विषय झाला की खऱ्या अर्थाने ओझरकरांनी आपल्यावर एक विश्वास दाखवलेला आहे. कारण मित्रांनो, पहिल्यांदा निवडून येणं किंवा दुसऱ्यांदा येणं हे नक्कीच ते पण खूप कठीण असतं, सोपं नाही. परंतु चौथ्यांदा ओझरकरांनी एक विश्वास दाखवला, ती देखील आमच्यासाठी एक अभिमानास्पद गोष्ट नक्कीच आहे. आणि खऱ्या अर्थानं ओझरकरांचा ऋणी कायम आम्ही राहू एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण वास्तविक कार्यक्रम हा प्रशासकीय आहे, राजकीय भाषण करणं मी उचित नाही, परंतु खऱ्या अर्थानं ओझरकरांचा ऋणी आहे हे सांगण्याकरता आज मी या ठिकाणी उभा आहे. दुसरा आमचा महत्वाचा विषय म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि अर्थात पिंपळगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला दिलेल्या शब्दाला पूर्णपणे खांद्याला खांदा लावून उतरणारी पिंपळगाव शहरातील शिवसेना, या दोन्हींचाही विषय घेतो. आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचा, शेवटी मी जिल्हा अध्यक्ष पक्षाचा आहे, माझ्यावरती जबाबदारी आहे आणि माझ्याकडे बघताना लोक त्याच नजरेतनं बघतात. तर भारतीय जनता पक्ष आमच्या आपल्या निफाड तालुक्यात मगाशी बोललो, काही बोटावर मोजणे इतके लोक होते, बाबा आणि ते सगळेजण काम करत होते. आमच्या ओझरमध्ये पण अनेक मान्यवर इथं आहेत, त्यांचा सुद्धा मी आता नामोल्लेख जरी नाही केला तरी भारतीय जनता पक्षामध्ये काम करणाऱ्या सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांचं देखील विशेष आभार. कारण जे 27 उमेदवार होते त्यापैकी एकही भारतीय जनता पक्षाचा ज्येष्ठ नव्हता. ज्यांनी 10, 15, 20 वर्ष इमाने इतबारे पक्षाचं काम केलं ते नव्हते, तरी देखील सगळ्यांनी तेच उमेदवार आहे या हेतूने या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला आणि या सगळ्या 17 जणांना त्यांनी निवडून आणलं. मी विनंती करेल की जोरदार टाळ्या वाजवू आपण त्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांबद्दल.
मूळ विषयावर येतो की भारतीय जनता पक्ष हा निफाड तालुक्यात खूप कमी होता. अनेक जणांनी मेहनत घेतली, अर्थात त्यांनी मेहनत घेतली, त्यांनी रोपटं लावलं, म्हणून आज हे फळ आम्हाला बघायला मिळत आहे. आणि मग अशाच पद्धतीने ओझर नगर परिषद झाली, पिंपळगाव नगर परिषद पण झाली. आता भारतीय जनता पक्षाचं निश्चित लक्ष आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींवर आहे, हे देखील या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो. कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आम्हाला संबंध जिल्हा असेल, तालुका असेल, इथं राबवायचा आहे. अनेक सहकारी त्या ठिकाणी बरोबर आहेत, सतीश भाऊ सारखे सहकारी आहेत, निलेश पाटील गटनेते आहेत, ते आहेत, आमचे गोकुळ भाऊ असतील, प्रणव दादा असतील, ज्येष्ठ आहेत सुरेश बाबा, हे सगळे. परंतु भारतीय जनता पक्षाचा आगामी काळामध्ये नक्कीच या ठिकाणी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये संघटन आम्ही उभं करू, एवढं या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. आणि जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता नक्कीच सर्व नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष असतील यांना शुभेच्छा देईन की आपण एक चांगलं काम आपल्या हातून या शहरामध्ये घडावं. फार काही अपेक्षित नाही, छोट्या छोट्या लोकांच्या मागण्या आहेत. माझा स्वतःचा राजकीय अनुभव सांगतो का 90% लोक आपण गोड जरी बोललो ना तरी ते खुश होतात, कामं होतात नाही, प्रत्येकाचे प्रत्येक कामं नाही करू शकत. एखाद्याला आई म्हटलं किंवा एकदम हक्काने हाक मारली तरी त्या महिलेचं, माता भगिनीचं काम नाही झालं तरी ती समाधानी असते. तर माझी विनंती आपल्याला नक्कीच अशी राहील की आपण सगळेजण मितभाषी आहातच, पण सगळ्यांना बरोबर घेऊन चला. होता होईल तेवढं विधायक काम करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहा. होता होईल आता प्रत्येक उमेदवार शेवटी नाही म्हटलं तरी कुठल्या तरी प्रभागाचा असतो, कुठल्या तरी धर्माचा असतो, जातीचा असतो, एखाद्या कॉलनीचा असतो, एखाद्या चौकातला असतो. त्याला नक्कीच वाटतं की आपल्या कॉलनीत, आपल्या चौकातलं आपलं काम झालं पाहिजे. माझी विनंती एकच राहील की गाव म्हणून आपण बघितलं किंवा शहर म्हणून बघत असताना एखादं काम कमी जास्त आपल्याकडे होईल, शेजारी होईल, थोडंफार सगळ्यांना सहकार्य करून ऍडजस्ट करून घ्यावं. हे सगळं सांगायचं कारण एवढंच, माझं मतदान काही शहरात नाही, मी काही शहरातला नागरिक नाही, माझं मतदान ग्रामीणमध्ये. परंतु सांगायचं तात्पर्य एवढंच की माझ्याकडून ह्या तुम्हाला शुभेच्छापर एक विनंती नक्कीच राहील, आपण एक चांगलं काम करावं. अधिकारी वर्गही आहे, काही अधिकारी वर्गाला मी या मीटिंगच्या माध्यमातून विनंती करेल, आपण गावाच्या प्रती जी काही सेवा दिली, शहराच्या प्रती जी काही सेवा दिली त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत आपले. परंतु इतर शहरांना सुद्धा आपली जर गरज असेल तर मान सन्मानात आपण गावाची रजा घेतली तरी हरकत नाही. जे काही इतर अधिकारी आहेत, जेही काम करतायत, त्यांना पण विनंती की आपण नक्कीच चांगलं काम करावं. 5 वर्षांपूर्वी गोकुळ भाऊंनी सांगितलं ग्रामपंचायत होती, 5 वर्षांपूर्वी फक्त एक ग्रामसेवक होते आणि पूर्ण गावाने आम्ही गावाचे मतदान किती कमी असेल, 5-10% कमी असेल, काही लई काही कमी, काही 5च वर्षात गाव दुप्पट झालं असं नाही, पण एक ग्रामसेवक आणि आम्ही सगळे मिळून गाव चालवतच होतो. त्यामुळे अधिकारी पण नक्कीच चांगले आहेत आणि खूप सहकार्य करणारे आहेत. परंतु एखाद्या अधिकारी यांना वाटलं की आपण 9 ते 5 ड्युटी करतोय म्हणजे गावावर शहरावर उपकार करतोय, तर माझी त्यांना विनंती राहील की तशी भावना आपण ठेवू नये. आपण लोकांच्या प्रती आमच्याकडनं काही चुकत असेल, आम्ही काही चुकीचं सांगत असू, नक्कीच आम्हाला सांगा की हे कायद्याच्या किंवा नियमाच्या चौकटीत नाहीये. परंतु अधिकारी वर्गालाही मी विनंती करेल ह्या निमित्ताने की गावाला शहराला आपल्याला बरोबर घेऊन चालायचं आहे. नागरिकांना एक विनंती करेल की आमचं काही चुकत असेल आमचा अवश्य कान धरा. सतीश भाऊंनी त्या दिवशी सांगितलं पिंपळगावला की आम्ही काम करताना चुकू पण शकतो, शेवटी काम करतो तो चुकतो, काम करतच नाही तो चुकणार नाही. काम करत असताना आमचं काही चुकलं आम्हाला सांभाळून घ्या, आम्हाला मार्गदर्शन करा. विरोधकांना सुद्धा मी हे सांगू इच्छितो की नक्कीच तुमच्याही सूचना तुम्ही काही केल्या त्या आम्ही नक्कीच मान्य करू, ऐकू, त्या अंमलात आणू. इतर जे काही गावाचे विषय असतील त्याच्याबद्दलही नक्कीच आम्ही पुढाकार घेऊ. इतर ज्या काही समस्या असतील, आता वराहाची समस्या भरपूर आहे, मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की गावामध्ये वराहाची डुकराची समस्या प्रशासकीय कार्यकाळ होता त्यांनी काम केलं, परंतु लोकनियुक्त सगळे नगराध्यक्ष नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे आता गावात वराहाची देखील समस्या राहणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचं नगर परिषद आहे, त्याच्यामुळे आता गावामध्ये गायीची सुद्धा कत्तल होणारच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी फार काही काळजी करण्याची गरज नाही. गावाने काम करण्याची संधी, सेवा करण्याची संधी या ठिकाणी अनिताताईला सगळ्यांना दिलेली आहे. केवळ ह्या 17ंना नाही, सगळ्या 27ला दिलेली आहे. मी म्हणत नाही काही फक्त ह्या 16 ह्या 17ंना.
सगळ्यांना दिलेली आहे. सगळ्यांनी एकमताने, एक दिलाने, एक विचाराने काम करूया. आपलं शहर चांगलं कसं होईल, पुढं कसं जाईल याच्याकरता नक्कीच प्रयत्न करूया. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. मी अनिताताई भेगडमल असतील किंवा गटनेत्या जान्हवी कदम असतील, या सगळ्यांच्या आणि आमचे सगळे नगरसेवकांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानेल आणि आपण आलात, वेळ दिलीत त्याबद्दल आपलं आभार व्यक्त करत.